धुळे शहराला रोज पाणी देऊ असं आश्वासन या भाजपने दिलं होतं ते रोज पाणी तर जाऊ द्या दहा दहा दिवस मिळत नाही रस्ते अनेक भागांमध्ये रस्ते नाही तर रस्त्यांची दूरदृश्य वाईट झाली खड्ड्यांमध्ये रस्ते का रस्त्यामध्ये खड्ड्याची परिस्थिती आहे अनेक आंदोलनं शिवसेनेच्या माध्यमातून या महानगरामध्ये या प्रशासनाच्या विरोधात या भाजपच्या विरोधात आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले परंतु कुठल्याच आंदोलनाची दखल घेतली गेली नाही अनेक चौकशीची मागणी केली तेही झालं नाही अनेक अनेक आश्वासन यांनी दिले होते एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही तरी देखील ते निवडणुकीला सामोरं जाण्याची भाषा करतात म्हणून आज शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी या सर्व भ्रष्टाचारी आत्म्यांचं श्राद्ध घालून आज सर्व पित्रे आमच्याला आम्ही निश्चित करीत आहोत पित्र जे अतृप्त आत्मे असतात त्यांच्यासाठी घातले जातात पाच वर्ष भारतीय जनता पार्टीला या राज्यामध्ये धुळे नगरपालिकेमध्ये लोकसभेमध्ये धुळेकरांनी सत्ता दिली आणि या सत्तेचा दुरुपयोग झाला आणि यांचे भ्रष्टाचारांचे अतृप्त आत्मे हे अजूनही प्रसन्न झाले नाही तृप्त झालेले नाही प्रत्येक योजना अक्कलपाडा धरण दोन हजार तेराला पूर्ण झालं त्याचं पाणी जनतेपर्यंत पोचवण्यासाठी यांना दोन हजार चोवीस आलं तरी पाणी पोचवता आले नाही एकशे बारा कोटीची योजना हो एकशे सत्तर कोटीवर गेली त्यानंतर रस्त्यांसाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी आणला असं सांगितलं साडेचार पावणे पाच वर्ष रस्त्यांची कामं सुरू झालेली जे रस्ते झाले त्यांची वाढीव एस्टिमेट केले तिथे भ्रष्टाचार झालेला आहे रस्त्यांच्या कामामध्ये त्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये भूमिगत गटार योजना आहेत जी भूमिगत गटार योजना या शहराचे सगळे रस्ते खोदून टाकले आणि या रस्त्यांच्या कामामध्ये टक्केवारी वाढत गेले ज्या ठेकेदारांकडनं रस्त्यांची नासधूज झाली आणि पाच वर्षामध्ये एकही रस्ता एकही भूमिगत गटाचं काम पूर्ण झालेलं नाही अशा प्रकारच्या भ्रष्टाचारात डुबलेल्या अतृप्त आत्म्यांना श्रद्धांजली करण्यासाठी आणि त्यांची पित्र घालण्यासाठी आजचा शिवसेनेचं आंदोलन आहे